मुंबईत सुरू असलेल्या राज्य विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा आजचा दुसरा दिवस हा काहीसा नाट्यमय ठरला आणि तो इतक्यासाठीच नाट्यमय ठरला की सकाळच्या सत्रातच या अधिवेशनातली सगळ्यात मोठी बातमी आलेली होती. आणि ती बातमी काय होती, तर ती बातमी होती जे मराठा आरक्षणाचं आंदोलन झालं त्या आंदोलनाच्या संदर्भात manoj jarange patil या मराठा समर्थकांच्या किंवा मराठा आंदोलनाच्या नेत्याकडून झालेल्या चुका आणि या आंदोलनाला ज्यांनी ज्यांनी रसद पुरवली त्यामध्ये जी काही नावं आली त्या नावांची खातरजमा करून त्यावर कारवाई करण्यासाठी राज्य सरकारने एस I T बनवण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय आहे ते मी आपल्याला सांगणार आहे. ही एस I T ज्या वेळेला बनवली गेली किंवा तिची घोषणा झाली त्यावेळेला मुख्यमंत्री कुठे होते हे मी आपल्याला सांगणार आहे. नमस्कार मित्रांनो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्रांनो, आजचा अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा म्हणजे अंतरिम बजेट आज जे काही मांडण्यात आलं अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडून, आजच्या दुसऱ्या दिवसाचं पहिलं सत्र जे होतं हे काहीसं वादळी, नाट्यमय आणि बातमी देणारं होतं. manoj jarange patil यांनी devendra fadnavis जे राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, माजी मुख्यमंत्री आहेत आणि विद्यमान गृहमंत्री आहेत, भाजपचे सगळ्यात मोठे नेते आहेत, त्यांच्यावर जो आरोप केला की मला सलायनमधून विष देण्याचा फडणवीस यांचा प्रयत्न होता, या आरोपानंतर बिथरलेल्या भाजपने आणि राज्य सरकारने एकूणच जरांगेंच्या बाबतीमध्ये काही ठोस आणि कडक पावलं उचलायचं ठरवलेलं आहे. आतापर्यंत काय होत होतं, जरांगे बोलत होते आणि सगळेच त्यांना घाबरत होते. याचं कारण असं आहे, मराठा आरक्षण हा जो विषय आहे हा काहीसा संवेदनक्षम आणि तितकाच नाजूक विषय होता आणि त्यामुळेच राज्यातला सगळ्यात मोठा समाज किंवा सत्तेमधला सगळ्यात मोठा समाज समजल्या जाणाऱ्या मराठा समाजाला दुखवू नये अशी सगळ्यांचीच भावना होती. पण बघता बघता मुख्यमंत्र्यांनी ज्या जरांगे पाटलांना जी ढील दिली त्या ढीलचा गैरफायदा घेत जरांगे पाटील जे काही सुसाट सुटलेत त्यामुळे आता भाजप हे काहीसं तणावात आल्याचं दिसतंय. आणि त्यामुळेच आज ज्या वेळेला एस I T निर्माण करण्यात आली किंवा तिची घोषणा करण्यात आली तर त्याचा उद्देशच हा होता की manoj jarange patil यांच्या या आंदोलनासाठी किंवा त्यांना रसद पुरवण्यासाठी ज्या नेत्यांनी मदत केली त्यामध्ये विधान परिषदेमध्ये भाजपचे नेते प्रवीण दरेकर यांनी rajesh tope जे माजी आरोग्यमंत्री आहेत आणि मराठवाड्यातले मोठे नेते आहेत त्यांच्यावर आरोप केला. त्याचप्रमाणे शरद पवारांवर देखील आरोप केला की शरद पवारांचा या संपूर्ण आंदोलनाला छुपा पाठिंबा आहे, आर्थिक रसद त्यांनी दिली, आर्थिक रसद ही राजेश टोपेंनी पुरवली. आता हे सगळं घडल्यानंतर या आरोपाची जी काही शहानिशा करण्यासाठी किंवा हे सगळे आरोप जे काही एस I T निर्माण झाली, सभागृहामध्ये जे आरोप झाले हे कसे चुकीचे आहेत हे सांगण्यासाठी आणखी काही काळ राष्ट्रवादीमध्ये असलेले जयंतराव पाटील जे प्रदेशाध्यक्ष आहेत ते बाहेर आले, नेते आहेत ते, माजी गृहमंत्री आहेत ते, त्यांनी नेमकं माध्यमांबरोबर बोलायला सुरुवात केली आणि आपण त्यांना एक प्रश्न विचारला. तो प्रश्न काय आहे ते तुम्ही ऐका. त्या प्रश्नानंतर त्यांनी घेतलेला पॉज काय आहे तो बघा, कारण jayant patil यांच्या इतका प्रचंड अनुभवी, संयमी, अभ्यासू नेता जर इतका मोठा पॉज घेत असेल तर आपले जे राज्यभरातले आणि जगभरातले प्रेक्षक आहेत त्यांना या पॉजचा अर्थही नीट कळू शकेल. आपण नेमकं तिथे विधान भवनाच्या त्या प्रांगणामध्ये काय झालं, माझा प्रश्न काय होता तो आधी आपण बघूया. पाटील साहेब, आंदोलन भरकटलंय, पाटील साहेब आंदोलन भरकटलंय, जरांगे भरकटलेत की सरकार भरकटलंय, तुम्हाला काय वाटतं?
सरकारने या आंदोलनाच्या बाबतीत मुख्यमंत्र्यांनी त्यांच्याशी काय संवाद केला, त्यांना काय कमिटमेंट दिलेल्या होत्या, कोणत्या पद्धतीने त्यांनी शब्द दिलेले होते आम्हाला माहित नाही. त्यामुळं आज जरांगे पाटील हे संतुष्ट नाहीत, समाधानी नाहीत, याचा अर्थ त्यांच्या त्यांना जी आश्वासनं दिलेली आहेत ती पूर्ण करण्यात आलेली नाही. दुसऱ्या बाजूने महाराष्ट्रात जे ओबीसी समाज आहे त्यांच्याविषयी देखील सरकारने काही पावलं अशी घातलेली आहेत की सरकारमध्ये असणारे ओबीसी नेते देखील त्या बाबतीत काही करू शकलेले नाही. त्यामुळे दोन्ही बाजूंना सरकारने डिस्टर्ब केलेलं आहे असं मला वाटतं.
आपल्या लक्षात आलं असेलच की या नेत्यांमध्ये manoj jarange patil यांच्याबद्दलची एकतर असलेली भीती लक्षात येते, कारण jayant patil मराठा आरक्षणाच्या संदर्भात बोललेले आहेत, सरकारबद्दल बोललेले आहेत, पण जरांगे पाटलांबद्दल त्यांनी अवाक्षरही काढलेलं नाहीये. अशीच परिस्थिती भाजपची सुद्धा होती आणि अशीच परिस्थिती मुख्यमंत्री आणि त्यांच्या सहकाऱ्यांचीही होती. पण आता मुख्यमंत्री हे स्वतःच कावलेले आहेत, कारण जरांगे पाटील हे काही समजुतीच्या सुरात किंवा समजूतदारपणे या सगळ्या गोष्टीकडे पाहत नाहीयेत. आजही मुख्यमंत्र्यांनी हे बोलून दाखवलं की जर आम्ही आरक्षण दिलं तर मग इतकं पुन्हा पुन्हा आंदोलन करून सगळा माहोल जो आहे तो बिघडवण्याचं कारण काय? हा झाला मुख्यमंत्र्यांचा विषय. पण ज्या राजेश टोपेंवर सगळ्यात गंभीर आरोप करण्यात आलेले आहेत त्या राजेश टोपेंनी सुद्धा संध्याकाळी येऊन आपल्यावरचे आरोप खोटे आहेत असं ते म्हणण्याचा प्रयत्न त्यांनी केला, पण तोही कसा केला ते पण मी आपल्याला सांगणार आहे. rajesh tope यांनी या आंदोलनाला मदत केली हे त्यांनी स्वतः सांगितलेलं आहे, कारण rajesh tope हे त्या भागातले लोकप्रतिनिधी होते, त्यांना या आंदोलनामध्ये जाऊन सहभाग घेणं गरजेचं होतं. पण तो सहभाग असणं वेगळं आणि त्या सहभागाचं रूपांतर कटात होणं वेगळं, या दोन गोष्टी आज समोर आलेल्या आहेत. आता rajesh tope जे राज्याचे माजी आरोग्यमंत्री आहेत, ज्यांनी कोविडमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात काम केलं होतं उद्धव ठाकरे सरकार असताना, त्या राजेश टोपेंचं नेमकं काय म्हणणं आहे ते आपण बघूया.
आता मला एक सांगा की ज्या अर्थी मी आता फार स्पष्टीकरण दिलं की माझ्यावरचे कुठलेही आरोप हे म्हणजे हे जे काही त्यांनी सांगितलेलं असेल तर या बाबतीत कुठलीच सत्यता नाही. मी पुन्हा सांगेल एकच की राजेश टोपेंना जे ओळखतात त्यांना सगळ्यांना माहिती आहे की मी असा दंगल घडवणारा माणूस आहे का, मी कधी दगडफेक करणारा व्यक्ती आहे का, किंवा दगडफेकीला प्रोत्साहन देणारा व्यक्ती आहे का, असंही नाही. या बाबतीत कुठलाही विषय तसला काही नाहीच आहे, त्याच्यात सत्यता नाहीच आहे. आणि बेसिकली मला हे म्हणायचंय की जी काही आता एस I T, तर अशा प्रश्नांवर एस I T नेमायला हवी का हाही प्रश्नचिन्ह आहे, पण जी काही नेमली असेल तर माझं याच बाबतीत एकच म्हणणं आहे, त्यातले दूध का दूध पाणी का पाणी होतच. मला एक माहिती की मी उलट असं म्हणणारा व्यक्ती आहे की अरे जरांगे पाटलांच्या आंदोलनाला आम्ही पण सामोरं गेलोय, दोन दोन वर्ष सामोरं गेलोय, संयमाने आणि सबुरीने घ्यावं असं सांगण्याचं काम मी त्यावेळी सुद्धा पोलीस प्रशासनाला आणि कलेक्टर्सला त्यांना सगळ्यांना केलं की बाबा सबुरीनं घ्यावं असं तेवढंच सांगितलं. मी तिथे कुठल्याही ज्यावेळी लाठीचार्ज झाला त्याच्यानंतर मी जरूर तिथे गेलो, पण कुणासाठी गेलो, ज्यांना लागलं होतं त्यांना दवाखान्यात लवकर शिफ्ट करावा म्हणून गेलो, कुणाला त्या ठिकाणी कॉट्स मिळत नव्हते तर छत्रपती संभाजीनगरला दवाखाना मिळवून द्यावा यासाठी तिथून पेशंट जाऊ द्या यासाठी गेलो. आणि जे लोक भयभीत होऊन काही उसांमध्ये इकडे तिकडे पळाले होते मग त्यांनाही सांगितलं की आता काळजी नाही, तुम्ही सगळे यावं. या सगळ्या म्हणजे ज्याला मी म्हणतो की आपण तिथले लोकप्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी काळजी घेण्याच्या दृष्टिकोनातून गेलो, ज्यांना लागलंय त्यांच्या काळजी.
आता आपल्या लक्षात आलं असेलच की हे सगळे नेते, राज्याचे मुख्यमंत्री असो किंवा जयंत पाटलांसारखा एखादा मोठा तीन तीन दशक विधिमंडळात येणारा नेता असो किंवा rajesh tope असो, या सगळ्यांना जरांगे पाटील यांची एक वेगळी भीती होती असं म्हटलं तर ते चुकीचं ठरणार नाही. पण ही जी भीती होती जरांगे पाटलांची, ती जरांगे पाटलांनी आपल्या सैलावलेल्या जिभेनेच संपवून टाकलेली आहे आणि त्यामुळेच आता जरांगे पाटील यांच्याबद्दलची भीती संपलेली असताना किंवा आता आरक्षणाची तशी गरज नसताना, म्हणजे आरक्षणाच्या लढ्याची तशी गरज नसताना जरांगे पाटील यांच्या भोवती भाजपने जो काही कारवाईचा पाश आवळलेला आहे त्यातला सगळ्यात अधिक फटका हा राष्ट्रवादीला, राजेश टोपेंना, रोहित पवारांना आणि शरद पवारांना बसणार आहे. पण हा जो कारवाईचा एसआयटीचा फास आवळला गेला तर जी गोष्ट अजितदादा पवार आणि sharad pawar यांच्या बाबतीत घडते, म्हणजे अजितदादा पवार हे पवारांवर आता टीका करायला लागलेत, ते पण उद्धव ठाकरेंसारखे टोमणे मारायला लागलेत, आणि दुसऱ्या बाजूला थोरले पवार मात्र वयाच्या चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशीव्या वर्षी फक्त काम करण्याचा प्रयत्न करतायत, सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न करतायत, गावागावात आणि भागाभागात जात आहेत आणि त्यामुळे जे अजितदादांचं आणि थोरल्या पवारांचं झालेलं आहे तेच बहुधा आता जरांगे पाटलांचं आणि इतर सगळ्या राजकारण्यांचं होईल. कारण jayant patil असो, devendra fadnavis असो, प्रवीण दरेकर, प्रसाद लाड किंवा eknath shinde या कोणीही जरांगे पाटलांच्या भाषेचं समर्थन केलेलं नाहीये. ज्या भाषेने मराठा समाजाला आरक्षण मिळवून देण्याचा महत्वाचा पल्ला गाठला त्याच भाषेने, आणि ती भाषा ज्या माणसाची आहे त्याच जिभेच्या धन्याने या आरक्षणाचा आणि मराठा समाजाचा विचका केलाय, हे आपण अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवशीच्या सूर्यास्ताला म्हणू शकतो. आपल्याला काय वाटतंय, जयंत पाटलांचा तो जो पॉज होता तो पॉज आणि rajesh tope यांनी आपण केलेलं सहकार्य किंबहुना आपण घेतलेला सहभाग हा कबूल केलेला आहे, या एकूणच परिस्थितीबद्दल आणि जरांगे पाटलांच्या या त्यांच्या भोवती कारवाईचा फास जो आवळत चाललेला आहे त्याच्याबद्दल आपलं काय मत आहे, आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा. आणि हा व्हिडिओ आपल्याला आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल आपल्याला धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आपण आम्हाला आवर्जून कळवा आणि असेच काही थेट, अचूक, बिनधास्त आणि बोल्ड व्हिडिओ पाहण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.